वसई व भिवंडी तालुक्यातील आदिवासी मजुरांची पिळवणूक करून त्यांना वेठबिगारी म्हणून राबवून घेण्याच्या तक्रारी वाढल्याने श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आणि राज्याच्या आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांनी शासकीय अधिकारी व पोलीस यांच्या सोबतीने छापा मारून वेठबिगार कामगारांची सोडवणूक केली आहे. वसई व भिवंडी तालुक्यातील चाळीस पुरुष, महिला व वीस लहान मुले असे एकूण साठ वेठबिगारी म्हणून काम करणाऱ्यांना वीटभट्टी तबेला येथून श्रमजीवी संघटना विधायक भवन उसगाव येथे आणण्यात आले आहे. मुक्त केलेल्या वेठबिगारांची आदिवासी विकास विभाग ठाणे अप्पर आयुक्त दीपक कुमार मीना यांनी उसगाव येथे भेट घेतली. यावेळी त्यांनी वेठबिगार मजुरांच्या समस्या जाणून घेतल्या. शासनामार्फत त्यांच्या हितासाठी सर्वतोपरी मदत करण्यात येणार आहे असे यांनी यावेळी सांगितले. यावेळी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित, श्रमजीवी संघटनेचे पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजड यांच्यासह संघटनेचे अनेक पदाधिकारी, अधिकारी यांची उपस्थिती होती.
पंतप्रधानांनी आता पी एम जनमन योजना आदिम जमातीकरता सुरू केलेली आहे. त्यामध्ये या कातकरींचा लाभ होऊ शकतो. अडचण अशी आहे जी गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहतो आहोत ती की यांचं भीषण दारिद्र्य असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुलामी, वेठबिगारीची प्रथा ही या भागामध्ये आपल्याला आढळून येते. विशेषतः जव्हार, मोखाडा, वाडा, भिवंडी या भागातले कातकरी जे आहेत ते नाशिकमध्ये किंवा साताऱ्यामध्ये किंवा भिवंडीमध्ये किंवा कल्याणमध्ये वीटभट्ट्यांच्यावर ऊसतोडीमध्ये हे कातकरी सध्या आढळत आहेत वेठबिगारीमध्ये असलेले. गेल्या दहा दिवसामध्ये भिवंडी तालुक्यामध्ये चिंबीपाडा या गावातल्या जवळपास बारा कुटुंबांची या वेठबिगारीतून मुक्तता झाली. त्यानंतर वाघिवली हे भिवंडी तालुक्यातल्या तीन वेठबिगारांची मुक्तता झाली, ज्याचा हात फ्रॅक्चर केलेला आहे मालकानी. भिवंडीमधल्याच महिंदे या गावामध्ये सकाळी साडेसहा वाजता रेड टाकून आम्ही जवळपास बावीस जणांची मुक्तता केलेली आहे. वसई तालुक्यामध्ये सुद्धा आश्चर्य वाटेल तर तीन वेठबिगार हे शेतावर आणि त्याच्या तबेल्यामध्ये राबत असलेले आढळून आले, ज्यांची मुक्तता केलेली आहे. आणि कालच साताऱ्याला जव्हार आणि मोखाड्याचे जे मजूर गेले होते, कातकरी मजूर जे ऊसतोडीच्या कामाला होते, ज्यांना मारहाण झाली प्रचंड प्रमाणामध्ये, एवढंच नाही तर पाच दिवस कुलूप लावून त्याला मारून बंद करण्यात आलं. त्या एका कातकरीची देखील काल मुक्तता करून ते आता येत आहेत. आता हे सर्व प्रश्न आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. माझी अपेक्षा अशी आहे की शासनाने जे कायदे शासनाने केलेले आहेत त्या कायद्यांची कडक अंमलबजावणी होईल हे पाहिलं पाहिजे. एका बाजूने योजना पी एम जनमनामध्ये योजना आहे, परंतु योजना घ्यायला तो कातकरी जागेवरच जर नसेल तर योजना कोणाला देणार हा प्रश्न आहे. कातकऱ्यांना चार गुंठे जागा दिली गेली पाहिजे, त्याच्यावर घर दिलं गेलं पाहिजे, त्याला त्याला घराची योजना त्या पी एम जनमनमध्ये आहे, परंतु जागा कोण देणार हे पी एम जनमनमध्ये अजून स्पष्ट नाही. मी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केलेली आहे की महाराष्ट्राने हा एक कंपोनंट त्याच्यामध्ये टाकला पाहिजे की या चार गुंठे जागा किमान ही त्या प्रत्येक कातकरी कुटुंबाला मिळेल, ज्यामुळे ते कोंबड्या बकऱ्या त्या ठिकाणी सांभाळू शकतील, त्याशिवाय दुसरं काही करता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या सर्व छोट्या मुलांना जी येणारी पिढी आहे यांना स कंपल्सरी आणि समजावून पालकांना समजावून पण आपण जास्तीत जास्त मेहनत घेऊन आश्रमशाळांच्यामध्ये या मुलांना दाखल केलं पाहिजे, ज्यामुळे किमान येणारी पिढी तरी सुधारेल.
आहेत ज्यांची मुक्तता झालेली आहे, त्याच्यामध्ये मुलं किती आहेत, महिला किती आहेत आणि पुरुष किती आहेत?
माझ्या माहितीप्रमाणे जवळपास या ठिकाणी असलेली वीस एक मुलं आहेत जी शाळेमध्ये जाण्याच्या वयाची आहेत आणि चाळीस एक मोठे जे मुक्तीतून आता आलेले आहेत, अजून काही जे येणार आहेत त्यांची गोष्ट वेगळी, परंतु इथे असणारे हे चाळीस साधारण मुक्त वेठबिगार पुरुष आणि महिला मिळून आणि वीस एक मुलं शाळेत जाणाऱ्या वयाची ही या ठिकाणी आता आहेत.